आज पहिला श्रावणी सोमवार यानिमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी राज्यात असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी दिसून येते. बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्यात. अनेक वर्षानंतर श्रावणी सोमवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. मंदिरावर यानिमित्त विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. आज दिवसभर मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी असणार आहे. पुणे जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र भीमाशंकरला पहाटेची महाआरती करत मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक करून डमरूचा आणि शंखनाद करण्यात आला. त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. पहाटेपासून भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून शिस्तबद्ध रीतीनं दर्शन सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळ इथल्या घृष्णेश्वर मंदिरातही भाविकांनी रात्रीपासून गर्दी केली आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हेमाडपंथी पद्धतीचा उत्तम नमुना आहे. मंदिर परिसरातील गर्दी लक्षात घेता पोलिसांचा चोख बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलाय. तर अवजड वाहनांची वाहतूकही रहदारीपासून अन्य मार्गानं वळवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातही पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली. हर हर महादेवच्या जयजयकारानं मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे.